ज्ञानियांचा शिरोमणी, वंद्य चोखा पूजास्थानी. ज्ञानियांचा शिरोमणी, वंद्य चोखा पूजास्थानी. चिंतकांचा चिंतामणी, चिंतकांचा चिंतामणी, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा, ज्ञानोबा माझा. चैतन्याचा जिव्हाळा, ज्ञानोबा माझा. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन. शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन.
शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन, जनार्दन, शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन.
गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन. चैतन्याचे जीवन, चैतन्याचे जीवन, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा, ज्ञानोबा माझा.
Thank you.
आपली पाच कर्मेंद्रिय आणि पाच इंद्रिय आणि मन अशी ही एकादशी इंद्रिय ज्या तिथीला आपण साम्य अवस्थेत आणू ती तिथी म्हणजे खरं तर एकादशी. एक वेळ ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आपण साम्य अवस्थेत ठेवू शकतो, पण हे सतत भटकणारं भ्रमररूपी मन ताब्यात आणणं अगदी कठीणच आहे. आपण आज या विठ्ठलचरणी आपली अशी एकादश साम्य स्थिती होण्याची इच्छा व्यक्त करूया आणि त्यासाठी त्याचेच आशीर्वाद घेऊया आणि ही आषाढी एकादशी साजरी करूया. जय हरी विठ्ठल, श्री हरी. गुरुछाया मंडळाच्या सर्वे सर्वा सौ सुनीता गद्रे आणि त्यांच्या सहकारी भगिनी, आम्ही आता सादर करत आहोत भजन सेवा. भजन परंपरेनुसार आधी श्लोक भजन होईल आणि नंतर विठ्ठल श्लोक भजन.
काय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान.
योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिवाय शिवरूपाय शिवरूपाय विष्णवे. शिवस्य हृदयं विष्णु, विष्णो हृदयं शिवः, विष्णो हृदयं शिवः, विष्णो हृदयं शिवः.
जोग कंस रागातून रूप चतुर्भुज सुंदर सावळे.
रूप चतुर्भुज सुंदर सावळे, रूप चतुर्भुज सुंदर सावळे, अजिम्या देखिले श्री हरीचे, अजिम्या देखिले श्री हरीचे, रूप श्री हरीचे, रूप श्री हरीचे, रूप चतुर्भुज सुंदर सावळे, रूप चतुर्भुज सुंदर सावळे.
करत असे. संसारात तिच्यावर अनेक संकट आली, पण पांडुरंग कृपेने ती त्यातून तरून गेली. एकदा आषाढी वारीच्या निमित्ताने ती न सांगता घराबाहेर पडली आणि वारीत सामील झाली. ती पांडुरंगाच्या दर्शनासाठी अगदी व्याकुळ झाली होती. पांडुरंगाला हाका मारत चंद्रभागेत स्नान करून शालू आणि शेला भिजलेल्या अवस्थेत ती पांडुरंगाच्या दारी उभी राहिली. तेव्हा स्वतः पांडुरंग तिच्या भेटीसाठी बाहेर आले आणि त्यांनी तिला दर्शन दिले. पांडुरंगाचे दर्शन घेतल्यावर ती तिथेच पांडुरंगात विलीन झाली.
सखूच्या या अगाध भक्तिप्रेमाचं दर्शन आणि महात्म्य याची आपल्याला येथे प्रचिती येते. ऐकूया पिलू रागातील हा भक्तिमय अभंग, सखू देवाला हाका मारी.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. सखुदेवाला हाका मारी हो सखुदेवाला हाका मारी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. सखुदेवाला हाका मारी हो सखुदेवाला हाका मारी. रंगशिळेवरी उभा राहिला, रंगशिळेवरी उभा राहिला, नामदेवाच्या द्वारी हो नामदेवाच्या द्वारी. सखुदेवाला हाका मारी हो सखुदेवाला हाका मारी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. सखुदेवाला हाका मारी हो सखुदेवाला हाका मारी. चंद्रभागेचे स्नान करुणी, चंद्रभागेचे स्नान करुणी, उभी पुंडलिका द्वारी हो उभी पुंडलिका मारी, सखू देवाला हाका मारी, हो सखू देवाला हाका मारी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. सखू देवाला हाका मारी, हो सखू देवाला हाका मारी. मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंगा, मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा तुम्ही सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा तुम्ही सांगा पांडुरंगा. मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंगा, मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवा जिथे पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवा जिथे पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी. सारे ग रे ग प ग प द प द सा सा ध प ध प ग प ग रे ग रे सा. तुकोबाची अमृतवाणी सारे ग रे ग प ग प द प द सा सा ध प ध प ग प ग रे ग रे सा. तुकोबाची अमृतवाणी देवा जिथे पडता कानी, दगडांच्या टाळामधुनी, दगडांच्या टाळामधुनी तारिले अभंगा, सांगा पांडुरंगा. मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंगा, मौन धरिले का तुम्ही सांगा पांडुरंगा. द्रौपदीची थाळी भरली, लाज सखीची राखिली, द्रौपदीची थाळी भरली, लाज सखीची राखिली, द्रौपदीची थाळी भरली. सारे करे रे ग प ग ग प ध प प ध सा. द्रौपदीची थाळी भरली. सारे करे रे ग प ग ग प ध प प ध सा. द्रौपदीची थाळी भरली, लाज सखीची राखिली, देवकीला मुक्त केले, देवकीला मुक्त केले, फोडूनी तुरंगा, सांगा पांडुरंगा, मौन धरिले का तुम्ही, सांगा पांडुरंगा, मौन धरिले का तुम्ही, सांगा पांडुरंगा. विठोबाच्या गळा शोभे तुळशीहार, बुक्का लावूनिया केला नमस्कार, बुक्का लावूनिया केला नमस्कार. युगे 28 विटेवरी उभा, चरणाचे तीर्थ भीमा चंद्रभागा, पुंडलिकासाठी घेतला अवतार, पुंडलिकासाठी घेतला अवतार, बुक्का लावूनिया केला नमस्कार, बुक्का लावूनिया केला नमस्कार. भावे करिता भक्ती अश्वार भूपती, नामाचा मोगरा अर्पण शेवंती, नामयाच्या छंदे मोठा होतो गजर, नामयाच्या छंदे मोठा होतो गजर, बुक्का लावूनिया केला नमस्कार, बुक्का लावूनिया केला नमस्कार. विठोबाच्या पायी ठेवोनिया माथा, नितराई देवा माझ्या चित्ता, फक्त मागत असे हाती एक वर, फक्त मागत असे हाती एक वर, बुक्का लावूनिया केला नमस्कार, बुक्का लावूनिया केला नमस्कार. विठोबाच्या गळा शोभे तुळशीहार, विठोबाच्या गळा शोभे तुळशीहार, बुक्का लावूनिया केला नमस्कार, बुक्का लावूनिया केला नमस्कार, केला नमस्कार, केला नमस्कार.
पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चला.
ऐकूया चंद्रभागेच्या काठावरती लागलेत वारकरी नाचायला हा नाद मधुर असा घोष.
चंद्रभागेच्या काठावरती लागलेत वारकरी नाचायला, हो चंद्रभागेच्या काठावरती लागलेत वारकरी नाचायला, लागलेत वारकरी नाचायला, हो लागलाय मृदंग वाजायला, लागलेत वारकरी नाचायला, हो लागलाय मृदंग वाजायला. पुंडलिकाची ती पंढरी उभे विठोबा विटेवरी, पुंडलिकाची ती पंढरी उभे विठोबा विटेवरी, नामदेवाची पायरी बसले चोखोबा शेजारी, नामदेवाची पायरी बसले चोखोबा शेजारी, कानपात्रेच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला, कानपात्रेच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला, लागले वारकरी नाचायला, हो लागले मृदंग वाजायला, लागले वारकरी नाचायला, हो लागलाय मृदंग वाजायला. कीर्तन नामाच्या गजरी अवघी दुमदुमली पंढरी, कीर्तन नामाच्या गजरी अवघी दुमदुमली पंढरी, घुमलाय निनाद अंबारी, जय जय विठ्ठल जय जय हरी, घुमलाय निनाद अंबारी, जय जय विठ्ठल जय जय हरी. टाळ वाजती टाळावरती लागले वारकरी डोलायला, टाळ वाजती टाळावरती लागले वारकरी डोलायला, लागले वारकरी नाचायला, हो लागलाय मृदंग वाजायला, लागले वारकरी नाचायला, हो लागलाय मृदंग वाजायला. मूर्ती प्रभूची राऊळी श्रीहरी कृपेची सावली, मूर्ती प्रभूची राऊळी श्रीहरी कृपेची सावली, ज्योत भक्तीची लावियली ज्ञानोबा तुकोबा माऊली, ज्योत भक्तीची लावियली ज्ञानोबा तुकोबा माऊली, या संतांचे सद्गुण गाऊ जाऊया अभंग बोलायला, या संतांचे सद्गुण गाऊ जाऊया अभंग बोलायला.
लागले वारकरी नाचायला हो, लागलाय मृदंग वाजायला. लागले वारकरी नाचायला हो, लागलाय मृदंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती लागले वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती लागले वारकरी नाचायला. लागले वारकरी नाचायला हो, लागलाय मृदंग वाजायला. लागले वारकरी नाचायला हो, लागलाय मृदंग वाजायला. लागले वारकरी नाचायला हो, लागलाय मृदंग वाजायला.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
टाळ पाहिजे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. मुक्ती आणि संपदा, मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी.
गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.